आणि यानंतर बातमीपत्रामध्ये आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी हॅपनिंग बातमी ती म्हणजे shekhhasina यांच्या विमानाचं भारताबाहेर उड्डाण झालंय. विमान कुठं गेलं याची माहिती अजूनही मिळू शकली नाहीये. भारताच्या हिंडन एअरबेसवरून विमान रवाना झालेलं आहे असं कळतंय. आता shekhhasina नेमकं कुठे जाणार याबद्दलचं गूढ मात्र अजूनही कायम आहे. बांगलादेशातला जो हिंसाचार झाला, जी सगळी अराजकतेची परिस्थिती होती, त्यानंतर पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन shekhhasina थेट भारतात आल्या आश्रयासाठी. आणि आता आत्ताच्या क्षणाला जी महत्त्वाची बातमी हाती येते त्यानुसार भारताबाहेर त्यांच्या विमानाचं उड्डाण झालेलं आहे. आता नेमकं त्या कुठे जाणार या संदर्भातली माहिती मात्र अजूनही समजू शकलेली नाहीये, ती माहिती उघड केली गेलेली नाहीये. मात्र बांगलादेशमधली सगळी अराजकतेची परिस्थिती पाहता लगेचच shekhhasina तिथून निघाल्या होत्या आणि त्या भारतामध्ये आल्या होत्या आणि आता भारतातून सुद्धा त्यांचं विमान बाहेर त्यांना उड्डाण केलेलं आहे असं समजतंय. आता shekhhasina नेमकं कुठं जातील याबाबतचं मात्र गूढ कायम आहे. भारताच्या हिंडन एअरबेसवरून shekhhasina यांचं विमान हे उड्डाण करून भारताबाहेर गेलं.